मित्रांनो, आमची पार्टी चालू आहे आता.
हा, मग ती तिची शूटिंग घेते भाजी.
कालवण मस्त शिजू राहिलं माशाचं.
लय डेंजर आहे भो.
मोका चांगला वाटावलं, माझी तोडला असं तुम्हाला त्रास झाला ना.
लय डेंजर, लय डेंजर आहे भो.
इकडेच होय म्हणून कोपरगाव, पुलतांबा त्या बाजूला जात आहे पाणी. तर चालू आहे बघूल्याला बुड घ्यायचं काम. हे बघा, हे वर
तर तुम्ही काढा ना, कसा आहे जोरते, आम्ही लगेच आलो ना.
इकडेच होय म्हणून. शेवटपर्यंत आकडे.
निघाली.
आलो आहे आता आम्ही गंगात. आता दत्तूभाईन ते पाण्यात उतरेल आहे.
तर तुम्ही काढा ना, कसा आहे जोरते, आम्ही लगेच आलो ना.
हे बघा, आता किती मासे धरेले पहा आता.
आलो तर आम्ही लगेच.
या बाजूला नांदूर मधमेश्वर धरण, त्या बाजून पाणी येतं आणि इकडे खाली कोपरगाव, पुलतांबा त्या बाजूला जात आहे पाणी. आता एवढे मासे आम्ही धरले. त्या बाजूला नांदूर मधमेश्वर आणि खांडगाव पूल आहे तो. हे बघा, आता जाळ दुसरीकडे टाकले आहे. सागरचं चालू आहे बघूल्याला बुड घ्यायचं काम. हे बघा, हे वर पाय, हे बघा,
ए छाया, कसा ले माशी चल.
दत्तू पण आहे बर का, तेव्हा तेडा दत्तू आहे हा.
धर याला काढा, ही माल नाही का नाही पण माझ्या.
हे ठीक आहे.
ए, ते भरा.
इकडे मला इकडे जाळ्याच्या बाहेर येडत नाही राहिलं. बरं बरं.
या मित्रांनो, आमची पार्टी चालू आहे आता.
हा, मग ते पुढे तिची शूटिंग घेते भाजी.
कालवण मस्त शिजू राहिलं माशाचं. हे बघा, तिकडं म, पोर आहे, दाखवतो.
मित्र, आम्ही आलो गंगामध्ये. आमची चालू पार्टी इथे.
गोर दाखवतो.
आज अं, आत्माराम पवार यांचा वाढदिवस असल्यामुळे पार्टी ठेवली इथं. हे बघा, हे बघा, भाजी बनवली इथं. भाजी चालू आहे. सुनील भाजी बनवतोय आणि त्यात सागरबाई पण भाजी.
येणार आहे, येणार आहे, येईल.
एखादच म्हणत
एखादाच म्हटले म्हटले.
एखादच म्हणली मासे पाहिला आय बी लागला ना गडी. म्हणलं त्याला काच का ते म्हणे मा पाहायला लागेल काय. अरे म्हणलं काच काय होत बिलाग.
बघा, सगळे जेवण करायला बसले आता.
इकडे मांग राहील. ही दोन फॅन पाठवा मग.
हम्म, एक आहे यांचं दाखव.
अरे, एकदाच नाही बोलायचं, चांगलं पटापटा बोलत राहायचं. जाऊ दे शिवाय. आता हे कांदे खाऊ राहिले आता हे कांदे. आहे ना,
लय डेंजर आहे भो.
मोकळ्या तानाचं वाटावलं माझी
आहे ना बा.
लय डेंजर आहे,
तोडला असं तुम्हाला तानाचं झालं ना.
लय डेंजर आहे भो.
ते बाजूला बाजूला.
गेट आहे ना आपला तो नका ना मग करू.
ए, थांब थांब.
या. चला.
अरे.